जय भीम. मी राकेश भालेराव, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा शहराध्यक्ष आहे. साहेब, या औरंगाबाद शहरामध्ये हवाबरोबर तीर रगडण्यात येत आहे. या औरंगाबादमधील आपले ट्रॉफिक पोलीसचे निरीक्षक साहेब असतील, मोठे पोलीस अधिकारी साहेब असतील, यांनी या रिक्षावाल्यावरती खूप अन्याय अत्याचार चालू केलेला आहे. विनाकारण त्या रिक्षावाल्यांना तंग करण्याचं काम केलेलं आहे. अहो, एकाची चुकी दुसऱ्याला का भोगतात? आमच्या रिक्षा जी आहे, या रिक्षा पूर्ण क्लिअर आहे, पूर्ण पेपर असताना सुद्धा आमच्या मुलांना त्यांनी हजार रुपये दोन हजार रुपयाची पावती देतात, हजार पाचशे रुपये घेतात आणि मग त्याला सोडून देतात. हे एकदम चुकीचं आहे. हे आपण कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण आजच्या पंचवीस वर्ष अगोदर, तीस वर्ष अगोदर, पस्तीस वर्ष अगोदर ज्यावेळेस आम्ही रिक्षा चालवत होतो त्या टायमाला आमच्यासोबत माननीय संजयजी शिरसाट साहेब, तसेच आमचे मा माननीय मनमोहन सिंगजी ओबेरॉय साहेब या औरंगाबाद शहराचे महापौर, तसेच दुसरे महापौर आपले रशीद मामू साहेब असतील, ज्यावेळेस आम्ही रिक्षा चालवत होतो त्यावेळेस रिक्षाचे खूप धंदे होते साहेब. पण आता आम्ही एक एक रिक्षावाला दहा दहा रुपये जमा करून त्याचा लेकराबाळाचा अभ्यास, लेकराबाळाचं पोट भरतो तो, त्याच्यावर एवढा अन्याय अत्याचार करू नका साहेब. ही माझी कळकळीची विनंती आहे. या निवेदनाद्वारे मी निवेदन तुम्हाला देणार येणारच आहे, परंतु आम्हाला भाग पाडू नका रस्त्यावर उतरण्याचा. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पोलीसचे अधिकारी साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की हे लवकरात लवकर तुम्ही थांबवा. अहो आमदार साहेब, आपले मंत्री, आपले पालकमंत्री साहेब, या पोलीसवाल्यांना तुम्ही थांबवा जरा, कारण खूप लोक त्रास त्रस्त आहेत. सगळे रिक्षावाले दहा दहा रुपये जमा करून आपल्या लेकराबाळांचं पोट भरत आहेत. काय वाटलं तर माझी स्वतःची रिक्षा मी तुम्हाला एक महिन्यासाठी चालवा चालवायला देतो, ती रिक्षा तुम्ही चालवा. त्याचे दहा हजार रुपये हप्ता, त्याचं तीन तीस हजार रुपये दोन वर्षाला तीस हजार रुपये आर टी ऑफिसमध्ये लागतात तो खर्च, आणि ते सगळं भागल्यानंतर त्याच्या घरी ज्यावेळेस जातो तो चहा आणि तोच घेऊन, मग बघा त्याच्या घरी येऊन सनी माझी रिक्षा घ्या आणि एक महिन्यासाठी तुम्ही मला चालून दाखवा, मग तुम्हाला कळेल की खरंच रिक्षावाले किती परेशान आहेत. या रिक्षावाल्यांसाठी मी आणखीन एकदा तुम्हाला हात जोडून विनंती करतो की जे रिक्षा चालवतात, माझे चालक बंधू आहेत, मालक आहेत, आणि तुम्हाला आणखीन एक सांगतो की रेल्वे स्टेशनवर ज्यावेळेस आम्ही जातो रिक्षा घेऊन तर त्यावेळेससुद्धा आर पी एफवाले जे असतात ते आम्हाला अडवणूक करतात आणि ते आर पी एफवाले सुद्धा आम्हाला असंच लुटण्याचं काम करते. ते आर पी एफवाल्याचं सुद्धा ते थांबलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, सलाम अलैकुम.